नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, तर आज आहे पंधरा ऑगस्ट, म्हणजे आज जवळजवळ महिन्याचा आमचा पक्षी हो होऊन गेला आहे. आणि आपण पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी मित्रांनो. तर आपण बॅच नंबर आपली चाळीसावी मित्रांनो. चाळीसावी म्हणजेच दोन हजार सतरा अठरापासून दोन हजार अठरापासून आपली बॅच ही चाळीसावी बॅच आहे मित्रांनो. म्हणजे साडेसात आठ वर्ष होत आले आपल्या फार्मला. तर मित्रांनो, ही सहाशेची बॅच टाकली होती आपण, पंचवीस पक्षी विकले आपण आणि पंधराच्या आसपास मर झाली. तर मित्रांनो, पाचशे ते साडेपाचशे ते पाचशे साठ पक्षी शिल्लक आहे आणि एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये दोन टक्के नर आहे मित्रांनो, म्हणजेच पन्नास ते साठ सत्तरच्या आसपास नर आहे याच्यामध्ये. तर याची विक्री चालू केली मित्रांनो आपण. आता हा एक महिन्याचा होऊन गेला आहे. याचं वजन अडीचशे तीनशे साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. जर कोणाला पक्षी पाहिजे असेल, जर कोणाला कुक्कुटपालन करायचं असेल, अंड्यांसाठी जर कोणाला कोंबड्या पिल्लं पाहिजे असतील तर आपल्याकडं माल विक्री चालू आहे मित्रांनो, पक्षी विक्री चालू आहे. जरूर संपर्क करा मित्रांनो आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपण याचे सर्व लसीकरणाचे आपण डोस पूर्ण केलेले आहेत. यांना लासोटा सातव्या दिवशी, चौदाव्या दिवशी गंभुरा, परत एकविसाव्या दिवशी पाण्यातून लासोटा आपण दिलेला आहे. एकदा आपण यांचं इंजेक्शन केलं आहे मित्रांनो एक एक वेळेस, म्हणजे त्याची मर होत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण इंजेक्शन केलेलं आहे यांना. तसंच विटॅमिनचे औषधं, कॅल्शियमचे औषधं यांना दिलेले आहेत मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीच माल आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा आणि माल घेऊन जा मित्रांनो फार्मवर येऊन, कारण आपण कुठेही पोहोच किंवा डिलिव्हरी देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे, गरज आहे, कु कुक्कुटपालन करायचे छंद आहे, त्यांनी जरूर संपर्क करा मित्रांनो. आपण प्रतिनगाप्रमाणे विक्री करतो या पक्ष्यांची. तर चला, कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपला फार्म हा नगर दौंड बारामती या रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि म्हणजे एखाद्या गरजूवंतच पर्यंत हा पोहोच होईल. तर मित्रांनो, असे दोन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.